मावशी नमस्कार. आपण रुटीन नेहमी व्हिडिओ बनवत असतो पेशंट लोकांचे, परंतु आजचा हा व्हिडिओ हा स्पेशल आहे. सर्वांनी काही गोष्टी शिकण्यासारखा आहे, एज्युकेशनल व्हिडिओ आहे. आणि आपण आता Vinnayak Hospital या ठिकाणी वंदना आरोटे मावशीशी चर्चा विनिमय करत आहोत. मावशी आलेले आहेत मेहेंदुरी, तालुका अकोला, जिल्हा अहमदनगर या ठिकाणावरून. मावशींना मानेच्या मणक्यात आणि कमरेच्या मणक्यामध्ये गाद्या प्रचंड बाहेर आल्या होत्या. त्याच्यामुळं त्यांना वेदना तर होत्याच, परंतु एका पायाने त्यांना चालताना बॅलन्स जात होता ऑपरेशनच्या अगोदर. म्हणजे हे समजणं गरजेचं आहे. काही लोकांना वाटतं की ह्याचा काही संबंध नाही, चालताना बॅलन्स जातोय होते, वेगळं कारण असेल. परंतु ज्यावेळेस मानेमधली गादी बाहेर येते आणि ती मज्जारज्जूला घासते, मज्जारज्जू जर वीक झाला तशी माणसाच्या शरीराची पण ताकद कमी होती. आणि जसं लहान बाळ डुलतं चालताना इम्बॅलन्स होतं, तसं पेशंट इम्बॅलन्स व्हायला सुरुवात होते. जर ऑपरेशनला उशीर झाला तर त्याच्यामध्ये बरेच धोके असतात. लगेच संडाचा कंट्रोल जाणे, जीवाला धोका होणे, श्वास कमी पडणे, ऑक्सिजन लेवल कमी होणे, असे अनेक प्रकार होतात. Vinnayak Hospital हे महाराष्ट्रातील एकमेव मणका उपचार केंद्र आहे. या ठिकाणी फक्त आणि फक्त मणक्यावरती उपचार केले जातात आणि पेशंट 100% उपचारांनी बरा होतो. समोर उदाहरण आहे. आपलं जे Vinnayak Hospital आहे ते पुण्यातील उंड्री या ठिकाणी आहे आणि हॉस्पिटल अशा ठिकाणी वसलेलं आहे जे निसर्गाच्या सानिध्यामध्ये, साईडला सगळे डोंगर, झाडी, निसर्ग एकदम छान आहे, हवा खेळते आहे. पेशंटला कुठल्याही वाटणार नाही की आपण पुण्यामध्ये आहोत, आपण स्वतःच्या घरी असल्यासारखा फील होतो. एकदम निसर्गाच्या सानिध्यात आणि छान लुक आहे हॉस्पिटलचा पण. आणि या हॉस्पिटलमध्ये सर्व प्रकारच्या मणक्यावरची शस्त्रक्रिया 100% यशस्वी होतात. या हॉस्पिटलमध्ये सगळ्या प्रकारच्या फिजिओथेरपीच्या ट्रीटमेंट होतात. सगळं नवनवीन रोबोटिक बेड आहे, रोबोटिक ऑपरेशनचं मशीन आणलेलं आहे. दुसरी गोष्ट, या हॉस्पिटलमध्ये पेशंटला ज्या लागणाऱ्या सर्व तपासण्या आहेत ते एकाच छताखाली एकाच ठिकाणी होतात. MRIवरती जो काय डॉक्टरांना पेशंट जसे असतील, गरीब पेशंट ग्रामीण भागात येणारे, त्या लोकांना डॉक्टर आणि हॉस्पिटल त्यांना योग्य डिस्काउंट त्यांचा MRI X-ray करतं, जेणेकरून पेशंटला त्यातून किमान 4 पैसे वाचावेत आणि पुढच्या उपचारासाठी फायदा व्हावा. आता मावशींशी आपण बोलूयात. मावशी एवढे लांबून आल्या, त्यांना आता ऑपरेशन झालं, 4-5 दिवस झाले, आता कसं वाटतंय मावशी स्वतः सांगते. मावशी नमस्कार, तुमच्या नावासकट सांगा आणि काय त्रास होता ते सांगा.
वंदना संजय आरोटे, मेहेंदुरी, तालुका अकोट.
हां, हा त्रास काय काय होता जोरात बोला.
अगोदर मान दुखत होती जास्त, नंतर कंबर जास्त दुखायला लागली.
बर,
मग कंबर दुखायला लागली, नंतर कंबर बंद झाली, मग पूर्ण पाय जास्त दुखायला लागला, पूर्ण पाय.
पाय खालीपर्यंत दुखायला लागला, हाताला कुठे वेदना वगैरे,
हाताला इथं वेदना व्हायची थोडंसं, हा मुंग्या यायच्या.
मुंग्या वगैरे नाही
नंतर मग चालताच येत नव्हतं, पूर्ण जागेवरच असं.
जागेवर?
हां,
तुम्हाला Vinnayak Hospital कसं सुचलं?
माझ्या सासूबाई आल्या होत्या ना पहिल्यांदा, आणि आमच्या गावात दोन ऑपरेशन झाले.
काय काय नाव आहे त्यांची?
फडगडे.
फरगड्यांची.
हां.
ती लोक काय करतात आता?
ते आता एकदम क्लिअर ऑपरेशन होऊन घरी.
सगळी कामं वगैरे करतात.
हां.
ऑपरेशन केल्यानंतर आपले पेशंट त्यांची जी पूर्वीची कामं काय होती ती सगळी कामं व्यवस्थित करतात. कोण शेतकरी असेल तो गायांचं दूध काढणे, ओझे आणणे, शेतातील ट्रॅक्टर चालवणे, नांगरट करणे, पेरणी करणे, हे सगळी कामं करतात. आणि महिला वर्ग घरची सगळी कामं, स्वयंपाकाची धुणं भांडी, स्वयंपाक, शेतातील खुरपणी, कांदा लागवड असो, ऊस लागवड असो, ही सगळी कामं स्वतः करतात. तुम्हाला ऑपरेशनच्या आधी नंतर कसं वाटलं?
ऑपरेशनच्या अगोदर खूप दुखायचं आणि ऑपरेशन नंतर एकदम फ्री फील वाटतं.
वेदनामुक्त झाला. ज्या डॉक्टरांचं शिक्षण मणक्यामध्ये टॉप शिक्षण आहे, सगळ्यात मोठी डिग्री, जशी Avneesh Gupte सरांची डिग्री आहे MBBS, MS, MCH, याच्या पुढं मणक्यामध्ये जगात मोठी डिग्री नाही. दुसरी गोष्ट, त्या डॉक्टरांच्याकडे फक्त डिग्री असून चालत नाही, तर त्या डॉक्टरांना अनुभव जाणला पाहिजे. त्यांच्या हातून हजारो केसेस गेलेल्या पाहिजेत की जेणेकरून आमच्यामुळं कोणाच्या जीवाला धोका नाही, कोणाला पॅरालिसिस नाही, आलेले सगळे पेशंट आनंदाने ओके होऊन जातात. अशा ठिकाणी ऑपरेशन करणं गरजेचं आहे. आणि हे जसं आता तुम्ही बरे झाला, तुम्ही वेदनामुक्त झाला, तुमचा जो पहिला त्रास होता बॅलन्स जाणे वगैरे, तुम्ही आता मोकळा चालताय, तुमची सूनबाई मुलगा कुणी मागं फिरत नाही, एकट्या फिरताय, म्हणजे तुम्हाला कॉन्फिडन्स आला, धीर आला की माझं ऑपरेशन सक्सेस झालं, बरोबर आहे. फक्त आपण एक पेशंट बरा करत नाही. एक पेशंट बरा झाला तर ते कोणाची तरी आई आहे, कोणाची तरी सासू आहे, कोणाची तरी पत्नी आहे, कोणाची तरी बहीण आहे. ही सगळी नाती जपून ठेवायचं काम ऑपरेशन चांगलं झालं तर होतं. ऑपरेशन नंतर ते काय काय करतात जे आपण आता त्यांना या व्हिडिओमधून तुम्हाला दाखवणार आहोत. धन्यवाद.